श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बिल्वदल एकोणतीस. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा पंचदशाक्षरी गजर. तुझे अंगणी नाचेन मी वेडे स्वामी तेज पुढे आनंदादी. मुरलीधराचा परिसर हा धर्मशाळेचा होताच, पण तिथे श्री गणेश, श्री स्वामी पादुका व मारुतीराया यांचीही एकत्रित स्थापना औदुंबराखाली झाली होती. औदुंबर छायेत स्वामीसूत बसत असत. तिथे श्री स्वामींच्या प्रकटीकरणाचा साक्षीदार व मूळ पूर्ण ब्रह्म गणेश, श्री स्वामींचे वंदनीय चरणकमल व श्री स्वामी सुतांचे प्रतीक रूपात श्री मारुतीराया अशी एकत्रित कृष्ण पाषाणावरील स्थापना आहे. हे छेलीखेडी ग्रामी झालेल्या श्री स्वामी प्रकटीकरणाचे निदर्शक होय. शिवाय औदुंबराखालीही श्री स्वामींच्या एक संगमरवरी पादुका आहे. श्री गणेश, श्री स्वामी पादुका व मारुती पश्चिमाभिमुख असे औदुंबराखाली होते. त्यांच्या बाजूसही दोन मारुती होते. हे खरे अक्कलकोटातले स्वामी सुतांचे स्थान. दशकभरापूर्वी नंतर वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान व्यवस्थापनाने गणेश स्वामी पादुका व मारुती तिथून उचलून मागे भिंतीलगत स्थापन केले. त्या समोरच्या संगमरवरी पादुका मध्यंतरीच्या काळात जमिनीत रुतून गेल्या होत्या. एका साधूंना दृष्टांत व आज्ञा होताच त्यांनी त्या सन एकोणीसशे शहाऐंशीच्या दरम्यान जमिनीतून वर काढल्या. मग वटवृक्ष देवस्थान ट्रस्टने तिथेच घुमटी बांधून त्यात त्या पादुकांची स्थापना केली. स्वामी सुत महाराजांच्या बाबतीत येथे घडलेल्या दोन कथा सर्वश्रुत आहेत. एकदा ते आपल्या सहकाऱ्यांसह श्री स्वामी महाराजांचे गुणगान करीत बसले होते. त्या दिवसात धर्मशाळेची स्थिती अत्यंत बिकट झाली होती. पण परगावातून मोठ्या संख्येने आलेल्या लोकांना मुक्कामाच्या दृष्टीने अन्य पर्यायही नव्हता. एकटा दुकटा कोणी असेल तर एखाद्याच्या घरी आश्रय मिळायचा, पण स्वामी सुतांसमवेत बरेच भक्तगण असल्याने त्यांना आश्रयासाठी येथेच थांबावे लागे. त्या दिवशी नंतर त्या सर्वांचा भजनाचा कार्यक्रम सुरू झाला. स्वामी सुत रचित अभंग मुंबईकर भक्तांना पाठच होते. तसेच श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा पंचदशाक्षरी श्री स्वामी गजर चालू होता. त्या भजन मेळ्यात बुधवार पेठेतले लोकही सामील झाले होते. स्वामी सुत काय करतात याची उत्सुकता असणारे अक्कलकोटकरही तेथे होते. भक्तांचा मेळा शंभराहून अधिकचा होता. ती राहती धर्मशाळा जुनाट असल्याने त्याच्या भिंतीच्या कोपऱ्यांना तडे होते. त्या सुटलेल्या भिंती केव्हाही पडू शकल्या असत्या, पण भजनप्रेमी स्वामी सेवकांना देहभान कुठे उरले होते. श्री स्वामी देवरायांच्या भरोशावर ते भजनामध्ये नाचण्यात दंग होते. टाळ मृदुंगाचा लयबद्ध नाद परिसराला रोमांचित करीत होता. श्री स्वामी महाराज त्यावेळी अक्कलकोटात देहाने इतरत्र असले तरी सूक्ष्म अतिसूक्ष्म रूपाने सर्वत्रच विद्यमान असून त्या स्तुती वर्णनाने प्रसन्न झाले होते. धर्मशाळेचा थरथरणारा डोलारा त्यांनी सावरून धरला होता. सारे चैतन्य हेच भक्तिस्वरूप असल्याने धर्मशाळेच्या भिंती निमूट स्तब्ध राहिल्या होत्या.
नंतर जेव्हा हा भजन मेळा मंदिरासमोरून श्री दर्शनार्थ जायला निघाला, त्या सरशी सारी धर्मशाळा धाडकन मोकळी झाली आणि तेथून सारे भक्तजन निघून जाताच ती कोसळली. मागे आवाज होताच सारे जण धावले. घडलेल्या धर्मशाळेच्या भिंतीच्या दगड मातीचा डोलारा पाहताच केवढ्या मोठ्या संकटातून आपण बचावलो याचा थरार सर्वांनी अनुभवला. शीघ्र कवी बनलेल्या स्वामीसुत महाराजांनी या प्रसंगाचे बहारदार वर्णन केले आहे. शिणलासी माझ्या बारे भजन करावया पुरे, एका धर्मशाळे माझी मात केली ती सहजी. पेठेतील लोक बहुत तेव्हा होते भजनात, धर्मशाळा कोसळली त्वा माझी सांभाळली. धर्मशाळा दोन तास वर धरुनी राहिलास, वेशी बाहेर गेला मेळा वरुनी ढीग कोसळला. स्वामी राया भजन बारे ऐशा रीती केले पुरे, लोक जाहले चकित, स्वामी सुत म्हणे मात स्वामींनी केली ही जगात. मुरलीधराच्या समोर धाकटी वेस होती. तिकडे पोचलेही नाहीत आणि मागे धर्मशाळेचा ढिगारा झाला होता. अर्थात मुरलीधराचे देवालय हे दगडी बांधकामाचे असल्याने ते सुरक्षितच होते. मग स्वामी सूत हे या मंदिराच्या आवारात राहत. त्या काळात आजच्याप्रमाणे विजेचे दिवे नव्हते. स्वामी सुतांना तिथे कोण दिवे लावून देणार? ते सायंकाळ नंतर अंधार झाला तरी महाराजांच्या भजनात चिंतनात मग्न राहत. असे एकदा ते मंदिरात मुक्कामाला असताना मुंबईतील द्वारकानाथ अप्पाजी वकील श्रींकडे नवस करायला आले. महाराज तेव्हा घोड्याच्या पागेमध्ये असलेल्या ख्वाजा पीर या धाकट्या दर्ग्यासमोरील चिंचेच्या ओट्यावर पहुडले होते. वकील साहेब महाराजांचा शोध घेत दर्ग्याकडे गेले. त्यांनी श्रींच्या समोर लावण्यासाठी भरपूर कापूर आणला होता. त्यांनी तो श्रींसमोर ठेवताच ते ताडकन उद्गारले, बेटा मंगने को आया है, हमारे हनुमान अंधेरे में बैठे हैं, उनके तरफ देखता नहीं. हे ऐकताच त्या विधानाचा नीट उलगडा न झाल्याने ते श्रींच्या मुखांकडे पाहत राहिले. द्वारकानाथजी अनापत्य असल्याने दुःखी होते. श्रींची कीर्ती ऐकून अपत्यप्राप्तीची प्रार्थना करण्यासाठी ते प्रथमच अक्कलकोटात आले होते. अंधेरा हनुमानजी याविषयी कुणालाच काही कळेना, म्हणून भुजंगा सेवेकरी हे अंदाज घेण्यासाठी धावतच मुरलीधर देवालयाकडे गेले. तेव्हा स्वामीसुत तिथे जप करीत असून सर्वत्र अंधार दाटला होता असे दृश्य त्यांनी पाहिले. मग परत जाऊन त्यांनी द्वारकानाथजींना स्वामीसुतांविषयी सांगितले. तेव्हा द्वारकानाथजींच्या मनातही स्वामीसुतांविषयी श्रद्धाभाव दाटून त्यांनी मुरलीधराकडे धाव घेऊन संपूर्ण मंदिरात दिव्यांची आरास केली. स्वामीसुत आनंदले. आपला पुत्र अंधारात असताना श्रींनी स्वतःच्या आसपास आरास करण्यास नकार दिला हे पाहत महाराजांचे स्वामीसुतांवर किती प्रेम होते हे कळते. म्हणून ते म्हणत आहेत, तुझी नामावळी राहो माझ्या मुखी, मज नको लौकिकी मोठेपण, करून या सेवा राहीन चरणाची, अन्य व्यथा तेची देऊ नको.
तुझिया अंगणी नाचे न मी वेडे, स्वामी तुझ पुढे आनंदाने. स्वामी सुत म्हणे तुझ्या नामी रंग, भरोनिया दंग करा मज. बिल्वदल तीस. श्री स्वामी सुतांसारखी अलोट भक्ती उपजतच असावी लागते. श्री गुरु स्वामी समर्थ हे नाम घेऊनी उत्तम रहा तुम्ही. सेवेकरांना नेहमी हा प्रश्न पडायचा की स्वामी देवांनी स्वामी सुतांवर इतकी माया का लावली आहे? मुरलीधर के देवल में हमारा हनुमान अंधेरे में है असे म्हणताच धावत जाऊन भुजंगाने खात्री करून घेतली व द्वारकानाथ अप्पाजी वकील यांना सांगितले की तुम्ही इथे दिव्यांची आरास करू पाहता, परंतु तुम्ही मुरलीधराचे देवळात जा, तिथे स्वामीसुत बसले आहेत, त्यांच्या पुढे दिवे लावा, म्हणजे स्वामी तुमच्यावर कृपा करतील. श्रींची तशी आज्ञा दिसते. म्हणून वकील महाशयांनी त्या सूचनेनुसार स्वामी सुतांच्या आसपास दिव्यांची रोषणाई केली व परत महाराजांच्या दर्शनास आले. तेव्हा रात्र बरीच झाली होती. काळोखात फार धावपळ करता येत नसे, पण महाराजांनी त्यांना चणे घेऊन येण्याची आज्ञा केली. एवढ्या उशिरा तिकडे चणे कुठून मिळणार? पण सेवेकरी श्रींच्या आज्ञेनुसार वाटेल ते करून त्यांना हवे ते आणून देत असत. कुठून तरी चणे आणण्यात आले. मग महाराज त्या चण्यांसमवेत तासभर खेळत राहिले. नंतर त्याच चण्यांचा प्रसाद त्यांनी वकील महाशयांना दिला. पुढे या प्रसादानेच त्यांचे मनोदय प्रत्यक्षात उतरले. या घटनेतून दिसते श्री स्वामींचे आपल्या सुतावर किती प्रेम होते ते. स्वामी सुतांनीही आपले सर्वस्व त्यांच्यावर ओवाळूनच टाकले होते. एक जीव व एक सदाशिव, दोहोंचे आंतरिक संबंध मुळापासून दृढ होते. स्वामी सुत हे जेव्हा अगदी सुरुवातीला स्वामी दर्शनासाठी अक्कलकोटात आले तेव्हा त्यांना श्री स्वामी महाराज राजवाड्यात आहेत असे कळले, म्हणून ते तिथे गेले. बाहेर महाद्वारासमोर बसले. श्री गुरूंचे दर्शन कसे घडेल याची त्यांना विवंचना वाटू लागली. दुपारची वेळ होती. मालोजी राजे भोजन करून विश्रांतीसाठी रवाना झाले होते. त्याच वेळे कुणी भगवत भक्त श्रींच्या दर्शनार्थ तर आलेले नाहीत ना, हे पाहण्याची बुद्धी चोळप्पाचे जावई श्रीपाद भटजी यांना झाली. ते महाद्वारावर येऊन दिंडी दरवाजातून डोकावून पाहत आहेत तेव्हा त्यांना स्वामीसुत दृष्टीस पडले. ते दोघांनाही आपल्या अधिकारात आत घेऊन निघाले. एवढ्यात राजवाड्यातून श्रीपाद भटजींचे सासरे चोळप्पा सेवेकरी हे महाराजांचे उच्चिष्ट प्रसादाचे ताट घेऊन बाहेर येत होते. स्वामी सुतांनी ते पाहून विचारले, उच्चिष्ट अन्नाने आपले हात भरलेले दिसतात, हे ताट कुणाचे आहे ते सांगा मला. श्री स्वामी गुरूंचे असल्यास मला द्यावे. चोळप्पा म्हणाले, हे श्रींचे उच्चिष्ट आहे. शुद्ध भावनायुक्त भाग्यवानास आम्ही जरूर हे प्रासादिक अन्न देतो. असे म्हणताच त्यांनी सुतांना ते पवित्र उच्चिष्ट अन्न व जल दिले. त्यांनी तो प्रसाद चटकन सेवन केला. ही अलोट भक्ती उपजतच लागते. सन अठराशे सत्तरला अक्कलकोटचे तरुण राजा मालोजी यांचे अकस्मात दुःखद निधन झाले. त्यावेळे बालयुवराज शहाजी अवघे चार वर्षाचे होते. त्यामुळे ब्रिटिशांनी संस्थांवर रिजंट नेमण्यात आला.
हा रिजंट मुख्यत्वे संस्थांचा कारभार पाहत, तसेच राणी सरकार साऱ्या व्यवस्थापनावर लक्ष ठेवून होत्या. राजवाड्यात येण्या जाण्याच्या नियमातही बदल झाले होते. श्री स्वामी महाराज राजवाड्यात आले तर त्या श्रींच्या सेवेसाठी लगबग करीत. त्या दिवसात महाराजांच्या नित्याच्या मोजक्या सेवेकऱ्यांव्यतिरिक्त बाकी जनतेला राजवाड्यात जाण्याची मुभा नसे. एके दिवशी स्वामीसुत महाराज हे श्री स्वामी सेवे प्रित्यर्थ अक्कलकोटात दाखल झाले असता त्यांना समजले की महाराज राजवाड्यात आहेत. ते तेथून केव्हा बाहेर येतील याचा नेम नाही. महाराज एकदा राजवाड्यात गेले की ते अगदी आठवडाभरही बाहेर येत नसत. स्वामी सुतांच्या नेहमीचा नियम ठरला होता. अक्कलकोटात आल्यावर ते श्रींच्या दर्शनाशिवाय तोंडात पाणीही घेत नसत. यावेळी ते अक्कलकोटात आले तेव्हा श्री स्वामी महाराज राजवाड्यात होते. तिथे प्रवेश न मिळाल्याने ते राजवाड्याच्या महाद्वाराशी बसून राहिले. तीन दिवस झाले तरी श्रींचे दर्शन मिळाले नाही. तोपर्यंत त्यांनी निर्जल उपोषण चालूच ठेवले होते. चौथ्या दिवशी त्यांनी महाद्वारालगत जाऊन भजन सुरू केले. भजनाचा गजर अगदी राजवाड्याच्या देव्हाऱ्यापर्यंत सहज जात असे. ही जागा राजवाड्यात शिरल्यानंतर डावीकडच्या बुरुजाच्या लगतची होती. तिथून नूर दर्गा दिसायचा. महाराज व सेवेकरी हे तेथील देवघर व आतली कुठल्याही दालनात फिरत असत. महाद्वारावर जराही गोंगाट झाला तरी तो आत वर्दी गेल्यावाचून राहायची नाही. स्वामी सूत हे मुंबईहून येणारे महाराजांचे निस्सीम भक्त महाद्वारावर गेल्या तीन दिवसापासून निर्जल निराकार बसून आहेत व आता त्यांनी भजन करण्यास सुरुवात केल्याचे वृत्त राजवाड्यात गेले. राणीसाहेबांपर्यंतही गेले. स्वामी सूत महाद्वाराशी कळवळून गात होते. माझी माता तुमचे घरी म्हणून आलो मी हो द्वारी, आम्हा नको तुमचे काही स्वामी चरण दावा बाई, स्वामी चरणाचे रज देऊनी तृप्त करा मज, माझी माया आहे आत मज दाखवा त्वरित, माया सोडून या बाळ कैसा घालविल काळ, आम्ही जाऊन या आता तुमचे काही नाही नेत, प्रेमपाना घेऊनी झोडा गात येऊ हो पवाडा. स्वामी सुत म्हणे आई बाळा भेटवावे बाई. स्वामी सुतांची ही तळमळ जाणून राणीसाहेब विचार करू लागल्या की स्वामी सुत हे महाराजांचे परमभक्त असून आपण त्यांना आत येण्याची परवानगी यापुढेही दिली नाही तर महाराजच राजवाड्याबाहेर पडतील. त्या अत्यंत भक्तिवान होत्या. भक्ताला भगवंताच्या भेटी वाचून रोखणे बरोबर नाही हे ओळखून त्यांनी जातीनिशी कारकुनास बाहेर पाठवून स्वामी सुतांना अत्यंत आदराने राजवाड्यात प्रवेश दिला. एवढेच नव्हे तर यापुढे स्वामी महाराज राजवाड्यात असताना त्यांच्या दर्शनासाठी स्वामीसुत आल्यास त्यांना मज्जाव न करता प्रवेश द्यावा असा सक्त हुकूम राणीसाहेबांनी सेवकांना केला. मोठ्या प्रेमभावाने स्वामीसुत हे श्रींच्या दर्शनार्थ दाखल झाले. तिथे एक तास भजन करून त्यांनी श्री स्वामीरायांना तोषविले. सर्व दरबारी मंडळीही आनंदी झाली. स्वतः महाराजांनी सलग एक तास भजनाचा आनंद घेतला. राणीसाहेबांनी आनंद व्यक्त केला. स्वामी सुतांच्या व्यक्तिमत्वाचा अक्कलकोटातही गवगवा फार झाला. सुतांचे कार्यही अत्यंत निस्पृहतेने चालू होते.
त्या दृष्टीने पाहता श्रींच्या आसपास वावरणाऱ्या काही सेवेकऱ्यांची तयारी झालेली नव्हती. त्यांच्या दैनंदिन पोटापाण्याचा प्रश्न सुटला असल्याने नोकर वर्गासारखे ते श्री समवेत वावरत असत. फार मोजके साधक असे होते की ते समर्पित भावाने स्त्री सेवा करीत. मालोजी राजांच्या देहांतानंतर राणीसाहेबांच्या हाती कारभार येताच सुंदराबाईंनी त्यांच्याशी संबंध वाढवून सेवेकरी वर्गाच्या त्या प्रमुख झाल्या. चोळप्पाचा प्रभाव कमी करण्यात आला. अक्कलकोटात परब्रह्माच्या आसपास वावरत असतानाही ते सामान्य सेवेकरी भक्तीपेक्षा वैयक्तिक रस्सीखेच कसे करू धजावत याचे आश्चर्यच आहे. स्वामी सुतांच्या नजरेतही ही बाब आलीच होती. म्हणून अशा लोकांना सावध करत ते म्हणत, क्रियाकर्म बरवे कलियुगा माझी, चाले ना हो सहजी सर्वांलागी. श्री स्वामींचा अवतार म्हणून झाला, घेऊन या मग तारावया. श्री गुरुस्वामी समर्थ हे नाम घेऊन उत्तम तरा तुम्ही, सोपे हे साधन सर्व हो जनासी, तेची हो भावेशी जपा तुम्ही. स्वामी सुत म्हणे, क्रिया आणि कर्म कलियुगी वर्म नामी साधा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.